बरं झालेलं समाधान आहे. मारू कारवडीचा. 1 2 3 4 आणि 6 6 एकदम. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, काल आपण आपल्या यूट्यूबवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये 6 गाभण कारवडींचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता. तर या 6ची 6 गाभण कारवडी आज आपले सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका येथील सुमनतळे गावचे आपले प्रसिद्ध युवा शेतकरी, आज आपण शेतकरी मित्रांचा परिचय पण घेऊया. मित्रांनो, कारवडी कुठं चालल्या हे सगळी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. पण एकदा कारवडी कोणी खरेदी केला?
संदीप
संदीप कारंडे पाटील, राहणार तालुका जिल्हा बरं चालतं मित्रांनो, बघू शकता आज आपले संदीप कारंडे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी कारवडी खरेदी केलेल्या आहेत.
कारंडे. सुमनथळी, फलटण तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आणि आज आमचे घोडेगावचे प्रसिद्ध डॉक्टर माऊली शिंदे साहेब, चला सर, यांना गर्भ तपासून देत आहोत. तर मित्रांनो लाईव्ह बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचे ह्या 6 कारवडींची खरेदी आज आपल्या कारंडे पाटलांनी आमच्याकडून चालवली आहे.
4, 4.5 महिने, 4.
4 4.5चे, ओके. एक नंबर 4 4.5. पडदावे पडदावे, चल तिचा काना दावे.
4 महिने.
4 महिन्याची, ओके. 3 नंबर. एक
4.5 महिने.
किती?
4.5.
ओके, 4.5.
4.5, 5 महिने. 8, 9.
चालेल चालेल, असू द्या असू द्या असू द्या. त्यांना फक्त गाभण सांगा, 8-15 दिवस कमी जादा होते. पाट त्याचा काना दाबव, काना दाबव सर.
4 महिने.
4 महिने, ओके. 4 झाले.
4 महिने.
4 महिने, ओके.
मग पलीकडे आण ना कारवडी, कशा व्यवस्थित उभा करा.
5 महिने.
इकडं इकडं पहा सर, इकडं पहा सर, इकडं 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 माझ्याकडं.
तिकडे पहा.
बरं, ही किती महिन्याची?
5 महिने. 5 महिने.
बरं, किती कारवडी चेक केल्या सर?
6.
6 कारवडी.
6.
बरं, ह्या ज्या 6 कारवडी चेक केल्या 4-5, 4-5 महिन्याच्या प्रेग्नंट. बरं, गर्भांची हालचाल कसं काय सर?
सगळे ओके, काय गर्भ एकदम ओके.
व्यवस्थित आहेत ना?
हो, बिंदास बिंदास, काय अडचण नाही.
बिंदास घ्यावं तुमच्या गॅरंटीवर. ओके. तर बघू शकता मित्रांनो, आपले घोडेगाव मार्केट कमिटीचे डॉक्टर माऊली शिंदे साहेब यांनी सुद्धा लाईव्ह कारवडी चेक केलेल्या आहेत.
नंबर सांगतो मी.
सर्व कारवडी एक 4-4, 5-5 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत. सर, कारवडींची गर्भाची हालचाल कशी?
सगळे ओके, काय अडचण नाही.
आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही गॅरंटेड दिलं, द्यायला चालतील ना?
बिंदास बिंदास, काय अडचण नाही.
ओके. गर्भ हालचाल वगैरे ओके, गर्भाची वाढ.
सगळं ओके ओके, काय अडचण नाही. सगळं ओके, काय अडचण
तर बघू शकता मित्रांनो, या असे एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीचे ह्या एकूण 6 गाभण कालवडींची खरेदी आज आपले संदीप करांडे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले डॉक्टर माऊली शिंदे साहेब कारवडींना सर कोणते इंजेक्शन आहे दादा?
नाही. दुराप्रजन.
हां, डोराप्रोजन कशासाठी असते ते?
दुराप्रजन. गर्भाशयासाठी, गर्भ संरक्षणासाठी.
गर्भाशयासाठी, गर्भ संरक्षण, गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन आहेत मित्रांनो. लाईव्ह आपल्या गोट्यात गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन वगैरे मारून देतात. तुम्हाला येतात का मारता?
येतात ना.
हां, चला मारा मारा, चला चला मारा, तुम्ही पण मारा. ओके. हां, एक किलो मारलं सर. सगळ्या कारवडी बघू शकता सर. हां, सोडून घ्या. हां, 2. लय नका, लय नका ताण देऊ. बसलं ना? ओके. 3. तर पहा मित्रांनो, स्वतः मालक येते कारवडी घेणारे आपले संदीप करांडे पाटील स्वतः कारवडीला गर्भाशयाचे इंजेक्शन मारत आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम सुपर कलरमधल्या टॉप ब्रेडच्या एकच नंबर क्वालिटीच्या एकूण 6 कारवडी आज आपले संदीप करांडे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. सगळ्या कारवडींना गर्भ चेक करून सगळ्या कारवडींना गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन मारत आहोत. ओके,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जमला?
नाही.
हां.
खतराचे झालं ना, झालं ना. तर पहा मित्रांनो, अशा संपूर्ण 6चे 6 कारवडींना गर्भसेफ्टीचे इंजेक्शन दिलेले आहे. आणि तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता काल आपण युट्यूबवर व इंस्टाग्रामवर आपल्या 6 प्रेग्नंट कारवडीचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यात आपण प्राइस वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. तर आज आपले सातारा जिल्ह्यातून फलटण तालुक्यातून आपले सोमनथळी गावचे युवा उद्योजक सन्माननीय श्री संदीप कारंडे साहेब हे आज आपल्याकडे टॉपचे 6 पीस खरेदी करण्यासाठी आले होते. त्यांनी फोनवरच आम्हाला ॲडव्हान्स टाकला होता. जवळपास त्यांना काल आपण जी किंमत सांगितली होती 45,000 रुपये प्रतिनग, पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, अनिल भाऊ जायला 5-6 हजार रुपये आम्हाला भाड्याला लागतील, एक प्रेमाने आम्हाला प्रत्येकी नागामागे 1000 रुपये कमी करा. तर आम्ही प्रत्येकी नागामागं आमचे राहुल पोकळे साहेबांच्या शब्दाला मान देऊन प्रत्येकी नागामागं आम्ही ह्या 45,000 रुपयाच्या प्रतिनागानेच आम्हाला कारवडी द्यायच्या होत्या. पण राहुल भाऊ पोकळे यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही नागामागे 1000 रुपये 1000 रुपये प्रतिनागाने आम्ही कमी केले, म्हणजे 44,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या 4-4 महिन्याच्या गाभण कारवडे आज आपण आपल्या संदीप कारंडे साहेबांना दिलेल्या आहेत. बरोबर साहेब? तसेच आमचे सहकारी मित्र, दादा नाव सांगा गाडवे साहेब तुमचं.
संतोष गाडवे.
संतोष गाडवे साहेब, त्यांचं तोंड नाही दिसू राहिलं, थांबा पुसू दे. हा, असे एकदम क्वालिटीच्या एकच नंबर टॉपच्या कारवडी आज आपल्या संतोष गाडवे पाटलांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या वस्तू आम्ही आज आपल्या शेतकरी मित्रांना संदीप कारंडे साहेबांना दिलेल्या आहेत. बरं गाडवे साहेब, तुम्हाला वस्तू कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, संपूर्ण व्यवहार सांगा कसा झाला, काय झाला आणि आमचा व्यवहार कसा वाटलाय आपल्या
वस्तू एक नंबर एक क्वालिटी अगदी जसे त्यांच्या अपेक्षा 45 होते, पण आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी 1000 रुपये प्रतिनागाला कमी केले, वाहतुकीसाठी सोडले.
नागामागे 1000 रुपये कमी करून. हो,
इथं आल्यानंतर आदरपूर्वक वर्तन केलं जाते आणि व्यवस्थित अगदी व्यावहारिकपणे सर्व गोष्टी केल्या जातात. आम्हाला सर्व गाभण वस्तू डॉक्टरांकडून चेक करून इथे करून दिलेल्या आहेत.
चेकअप बेकअप करून घेतले त्यांनी स्वतः. त्यांनी प्रत्येकी नागाला कारवडीला 200 रुपये चेकअप करायचे घेते डॉक्टर, आणि 6 कारवडीला इंजेक्शन म्हणजे 1200 600 1800 रुपये त्यांनी घालून चेकअप वगैरे करून सगळ्या का गोष्टीमध्ये एकदम व्यवस्थित असणाऱ्या टॉपच्या 6 वाघिणी आज आपल्या फलटण तालुक्यामध्ये सोमनथळी गाव, बरोबर, सोमनथळी गावमध्ये रवाना होत आहे. तसेच आमचे सहकारी मित्र राहुल दादा, तुमचं नाव सांगा.
राहुल पोकळे.
पोकळे साहेब, तुम्हाला माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, थोडं मोठ्याने बोला आपल्या शेतकरी मित्रांना जवळच.
माल एक नंबर आहे आणि क्वालिटी, माल एक नंबर आणि क्वालिटी पण खट्ट आहे, काय अडचण नाही.
जसं तुम्हाला व्हिडिओ मध्ये माल भेटला, म्हणजे जसा बघायला भेटला तसंच इथं आल्याच्या नंतर त्याच्या कित्येक पटीने तुम्हाला माल आवडला
हा, जसं पाहिजे. हा, तसंच आहे इथं. नाही, माल भरपूर आवडला आणि खरेदी सुद्धा केला आहे.
असं. तर बघू शकता मित्रांनो, आपले युट्यूबवर सबस्क्रायबर्स आहेत आपले संदीप करांडे साहेब आणि इंस्टाग्रामवर पण आपले फॉलोअर्स आहेत. भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ लाईक करतात, कमेंट करतात. भरपूर दिवसापासून आमच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात का दादा असा टॉपचा जोडा असल्यास 5-6 काय असतील त्या गाभण कारवड्या आम्हाला सांगा. पण आज योग आला, कालची पोस्ट आपली टाकल्या टाकल्या आपल्या संदीप दादांनी आमचा व्हिडिओ बघितला व लगेच कॉन्टॅक्ट केला तर दादा उद्या सकाळी आम्ही कारवडी बघायला येतो. पण त्यांना असं वाटलं की मी तिथं जायचो आणि कारवडी विकून जायच्या, त्याच्यापेक्षा दादा फोनवरच काय असेल ते दोन शब्द बोला. त्यांना सांगितलं 45,000 रुपयाच्या कमी आम्हाला द्यायचं नाही. त्यांनी फोनवरच आम्हाला रिक्वेस्ट केली. आमचे मित्र राहुल दादा पोकळे साहेब आम्हाला बोलले, दादा प्रत्येकी नागामागे आम्हाला 1000-1000 रुपये भाड्याला कमी करा, 5-6 हजार रुपये आम्हाला गाडीला खर्च लागणारच आहे. तर डायरेक्टली शेतकरी असं बोलल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन प्रत्येकी नागामागे 1000 रुपये कमी करून 44,000 रुपये प्रति नागाने मित्रांनो या टॉपच्या 6 वस्तू दिलेल्या आहेत. तर ह्याच कारवडी तुम्ही इतर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर 55 ते 60 हजार रुपयाच्या कमी कुठल्याच शेतकऱ्यांनी किंवा कुठल्याच व्यापाऱ्यांनी दिल्या नसत्या, कारण वस्तू पण तशाच आहेत. पण ह्या टॉपच्या ब्रँडेड वस्तू आपण 55,000 रुपये प्रति नागाच्या कारवडी आज आपल्या गोट्यावर इतक्या लांबून शेतकरी आले आणि खास ह्याच गोष्टीचा या टॉपच्या 55,000 रुपये प्रतिनागाच्या वस्तू आम्ही 44,000 रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो,
गाडवे साहेब, पोकळे साहेब, करांडे साहेब, करांडे साहेब झालेल्या व्यवहारात समाधानी आहे?
ओके, काय अडचण नाही सर.
मारू कारवडे होता माझ्या अगोदर तुम्ही 4 जण 6चे 6 वस्तूवर एक नंबर बसून ताप मारायचा.
हो,
चला चला पहा मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण अशा टॉपचेच वाघ लागतात.
मारा ताप मारा.
1 2 3 4 5 6 वर बोट करा.
2, 6 मारा. या इकडं.
चला पहा मित्रांनो, अशा नादच वस्तूंची आजची आपल्या करांडे साहेबांची करेल.
मारा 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 पुढं. मारा.
तुम्ही
वा वा.
ओके, 2 3 4 5 6 इकडे
बरोबर करा.
बरोबर का सर? ओके सर, इकडे तर बघू शकता मित्रांनो, या शाच्या या टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉप क्वालिटीचा वाघच लागतो.
वाघच लागतो.
नादच थोडा वस्तूंच्या आजच्या आपल्या गाडवे साहेबांची खरेदी आज आपल्या करांडे साहेबांना आपल्या गाडवे साहेबांनी करून दिलेले आहे. बरोबर? बरं, झालेल्यावर समाधान आहे. मारू कारवडील
समाधानी ओके. हो हो.
1 2 3 4 आणि 6. 6 एकदम व्यवस्थित वस्तू दाखवा. इकडून या, इकडून 6चे 6 थांबा थांबा तिथं 6चे 6 दाखवा आणि एकदम व्यवस्थित आपल्या गाडवे साहेबांना करांडे साहेबांच्या वस्तू भरून द्या एकदम व्यवस्थित टॉपचे. बरोबर का?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा Anilsheth Vairagar यांच्या डेअरी फार्मावर या कालच्या आपल्या यूट्यूबला टाकलेल्या 6ची 6 वाघिणी आज विक्री झालेल्या आहेत. तर बघूया कुठले शेतकरी आहेत.
हा, या इकडे साहेब, या. आपल्या शेतकरी मित्रांना परिचय घ्या,
पाटील नमस्कार.
नमस्ते.
बरं, आज कुठून आले आपण?
फलटणवरून सोमंतळे.
नाव विचारा
फलटणवरून. तुमचं नाव सांगा, जिल्हा तालुका सांगा.
संदीप संदीप शिवाजी करांडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा, गाव सोमंथळी.
सोमंतळे गावचे आपले संदीप करांडे पाटील.
बर, या 6ची 6 कारवडी गाभणच घेतल्या ना तुम्ही कालच्या?
हा, गाभण आहे.
त्यांना आता व्यवहार तर आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, फक्त त्यांना वस्तू कशा वाटल्या आणि अनिल वैरागरचा व्यवहार कसा वाटला हे त्यांना विचार.
हां. बरं, माल कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर माल आहे.
खरं सांगा, कशा वाटल्या?
हा, खरंच एक नंबर माल आहे.
एकदम आवडल्या ना वस्तू?
आवडलं एकदम.
आणि व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम पारदर्शक व्यवहार आहे.
एकदम.
एकदम.
बरं, कारवडी किती घेतल्या तुम्ही?
आम्ही 6 कालवडी घेतल्यात.
हां
काल यूट्यूबला टाकलेल्या कालवडी आम्ही तिथून बघूनच फोनवर कॉन्टॅक्ट केला होता अनिल शेठला.
फोनवरच संपर्क केला, डायरेक्ट लाईव्ह आले शेतकरी खरेदी करण्यासाठी.
हा, आणि लाईव्ह इथं येऊन व्यवहार केला.
हां,
अनिल शेठचा व्यवहार अतिशय पारदर्शक आहे, कुठलीही अडचण नाही इथं आल्यानंतर. सर्व कालवडी आम्हाला त्यांनी चेक करून वगैरे व्यवस्थित दिलेले आहेत. आम्हाला इथूनच गाडीसुद्धा त्यांनी करून दिली, सर्व सोयी इथून करून दिली त्यांनी आम्हाला.
व्यवहार आवडला ना तुम्हाला?
हो, व्यवहार अतिशय, माल पण एक नंबर क्वालिटी, अगदी व्हिडिओमध्ये दिसतो त्याच्यापेक्षा इथं प्रत्यक्षात आल्यानंतर माल चांगला आहे, माल चांगला आहे.
माल कसा वाटला संपूर्ण संपूर्ण मार्केटमध्ये कित्येक पटीने भारी. बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना व्यवहार दिलेला आहे. कारवडी 45,000 रुपये प्रति नागाच्या कमी देणार नव्हतो, फक्त आमचे गाडवे साहेब आणि पोकळे साहेब यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की अनिल भाऊ इतक्या लांबून आम्ही येऊ राहिलो, जवळपास आम्हाला गाडी भाड्यापुरते आम्हाला प्रत्येकी नागामागे 1,000 रुपये कमी करा. फक्त आपले राहुल पोकळे साहेब आमचे मित्र आणि तसेच आमचे गाडवे साहेब हे दोन्ही आमच्या मित्रांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या एकूण 6 पीस टॉपच्या 6 वाघिणी आज आमचे मित्र संदीप करांडे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 44,000 रुपये प्रतिनागाने दिलेले आहे. बरं, झालेल्यावर समाधानी आहे ना?
आहे.
बरं, चालतंय, ओके ओके.
काही सुद्धा अडचण नाही. परत जरी अजून बोलू का?
हा, बोला बोला बोला, बिनधास्त बोला.
बोला ना.
परत जरी कालवडी आले का नाही, नवीन व्हिडिओ आलो, नवीन फोटो आले, आम्हाला पसंत पडली की 100% इथूनच कालवडी घेणार आम्ही.
हो, 100% घ्या ना. बघा मित्रांनो, एकदम खात्रीशीर आणि विश्वसनीय क्वालिटीचं माहेरघर म्हणजे आपलं क्वालिटीचं माहेरघर. तर या अशा एकदम क्वालिटीच्या एक नंबर गॅरंटी या टॉपच्या वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. बरं, ओके, चला कारवडी सोडा आणि वस्तू आपल्या एका शेतकरी मित्रांना इकडून या साहेब, तुम्ही सगळं पलीकडे.
सोडा, चला. हां,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या एकूण 6 वाघिणींची खरेदी आज आपले संदीप करांडे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवलं. कारवडी पहा एकदा, सगळ्या कारवडी पहा. मार्केटमध्ये ह्याच कारवडी मित्रांनो खरेदी केल्या तर 55,000च्या पुढंच कारवड 55 ते 60,000 रुपयापर्यंत एक प्रत्येकी कारवड खरेदी करावं लागते. पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळं या 55,000 रुपये प्रतिनागाच्या टॉपच्या वस्तू आपण 44,000 रुपये प्रतिनागाने शेतकरी मित्राला प्रत्येकी 10,000 रुपये कमी नागाने कारवड दिलेले आहे. कारवडी म्हणजे कारवडीचे एकदम गॅरंटेड आणि एकदम ब्रँडेड या टॉपच्या एकूण 6 वाघिणींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे.
तर पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी दाखवल्याच आहेत, सगळ्या कारवडी चेकअप वगैरे करून दिलेल्या आहेत. ज्या कोण्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या वस्तू लगेच हिटवर असलेल्या किंवा 3, 4, 5 महिन्यांच्या प्रेग्नेंट टॉपच्या वाघिणी खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. चला तर पहा मित्रांनो, हा बाई एक नंबरचे वाघीण, एक नंबर टॉपचे वाघीण, एक नंबर. चला घ्या 2 नंबरची, 2 नंबर ते तर नाही धरायचे, ते तर नाही, फक्त दाव. 2 नंबर. हां तसेच वडा पाटील जवळ धरा, जवळ धरा, जवळ धरा. हे 3 नंबर. पहा मित्रांनो, टॉपच्याच वस्तू आहेत. 3 नंबर. हा बाई 4 नंबर. पहा मित्रांनो, एक से बढकर एक क्वालिटीच्या या टॉपच्या वाघिणी. 4 नंबर. हा बाई 5 नंबर. हा 5 नंबर. हे सरक 5 नंबर. आणि टॉपची वाघीण मित्रांनो 6 नंबर. अशा टॉपच्या 6 कारवडी मित्रांनो आज आपण आपले संदीप कारंडे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. त्यांची पहा मित्रांनो, त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. बरोबर करा. ओके ओके, चला वाडा.
थांबा एक मिनिट, व्हिडिओ घ्यायचा गाडी बरोबर, म्हणजे अडवले तर काय कटकट नको. हे राहतो.